Smart Ahmednagar News.
Saswad तालुका पुरंदर जि.पुणे राजू जगन्नाथ खळदे हे STच्या 34 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून आज दिनांक 30/11/2025 रोजी सेवानिवृत्त झाले. त्यांचा निरोप समारंभ डेपो मॅनेजर यांच्या हस्ते प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला. खळदे यांनी इंदापूर, स्वारगेट, सासवड या ठिकाणी काम केले. त्यांचे बंधू व वडील STच्या सेवेत होते. या कार्यक्रमाला स्थानक प्रमुख श्रीमती ढेरे मॅडम, आगार व्यवस्थापक गाडे साहेब व पोपट जैनक वाहतूक नियंत्रक तसेच ST cooperative सोसायटीचे चेअरमॅन विकास काकडे अध्यक्ष, सुरेश कडू कार्यवाहक अध्यक्ष, कैलास जगताप कार्यकारी अध्यक्ष, बदने साहेब, संजयजी जगदाळे, दत्तात्रेय सस्ते, बाळासाहेब बडदे बहुसंख्येने कार्यक्रमाला उपस्थित होते. सूत्रसंचालन सुरेशजी कडू यांनी केले व स्थानक प्रमुख ढेरे मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच आघाडी व्यवस्थापक यांनी मार्गदर्शन करून श्रीकाला जगताप यांनी आदीला सर्व कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त केले व खळदे यांनी त्यांच्या मनोगतामध्ये आगार व्यवस्थापक व सर्व कर्मचारी यांनी त्यांना केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.
त्यांच्याकडून काय त्रास बिरास?
मॅडमच्या टायमात काय जे त्रास होतो ना, जे संघ येतो ना जोडदार, त्याला आणतो टोचन हे होतं, टोचन तुटून गाडी मागे जाते, ठीक आहे. त्यामुळे टोचन व्यवस्थित पाहिजे. आणि छातीसारखी जर गाडी वाढायची म्हणजे ती शिवशाही घाटातून वाढायची म्हणजे त्याला टोचन भक्कम लागतं, कारण डबल गाडी आहे ना, वजन गाडी जास्त आहे. मग दोन्ही गाड्या वाढायच्या म्हणल्यावर पुढल्या गाडीला पॉवर पाहिजे. त्यामुळे टोचन चांगला असेल तर काय प्रॉब्लेम येत नाही. सगळ्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचं.